शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, तर आज एकोणीस नोव्हेंबर दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. जर तुम्हाला हा हप्ता मिळालेला नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आज एकोणीस नोव्हेंबर दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा हप्ता इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. एस एम एस देखील आलेले आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता जमा जर झालेला नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आता पी एम किसानचा जो काही एकवीसवा हप्ता आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झालेले आहे. तर यामध्ये अहमदनगरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, नाशिकमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे, धुळेमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे, जळगावमध्ये सुद्धा पी एम किसानचा वाटप सुरू झालेलं आहे, नंदुरबारमध्ये देखील आणि पुणेमध्ये. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता जमा जर झालेला नसेल तर अशांनी लगेच तुम्ही तुमचं बँक खाते तपासा, अन्यथा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना पैसे जे की पी एम किसानचे जमा झाले नसेल तर अशा शेतकऱ्यांनी. तर आता आपण अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, पुणे ह्या जिल्ह्यांमध्ये जे की पी एम किसानचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आठ नंबरला इथं आपलं सातारा, साताऱ्यामध्ये देखील वाटप सुरू झालेले आहेत. तर आता हे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या थेट D B T direct benefit transfer Aadhaar bank खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होण्यास सुरुवात. नऊ नंबरला इथे सांगली, सांगलीमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये देखील वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे आपलं सोलापूर, सोलापूरमध्ये देखील वाटप इथं सुरू. त्यानंतर बीड, बीडमध्ये सुद्धा पी एम किसानचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर आपलं लातूर, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, बुलढाणा. तर आता या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर अकोला. तर आतापर्यंत आपण यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, बुलढाणा, अकोला. तर आता या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली आहे तर अशा शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता थेट त्यांच्या खात्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर एकवीस नंबरला इथे वाशिम, बावीस नंबरला यवतमाळ वाटप इथं सुरू झालेलं आहे. यवतमाळ झाल्यानंतर इथं नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, त्यानंतर जे आपलं ठाणे, पालघर. तर आता यामध्ये तुम्ही जर पालघरमध्ये असाल, शे ठाणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, यवतमाळ, वाशिम तर या जिल्ह्यांमध्ये पी एम किसानचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपलं मुंबई उपनगर, मुंबई शहर वाटप देखील सुरू झालेलं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना आज पी एम किसानचे पैसे मिळालेले नसेल तर एकोणीस नोव्हेंबरची लेटेस्ट अपडेट आहे. तर आज ज्या शेतकऱ्यांना पैसे इथं जमा झालेले आहेत तर अशा शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. नमो शेतकरी योजनेबद्दल सुद्धा अपडेट आलेली आहे, तर लगेच बघा. तर आता हे जे पैसे आहेत ज्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली आहेत तर सर्व शेतकरी बांधवांना इथं आवाहन करण्यात आलेलं होतं की तुम्ही तुमचे पी एम किसानची ई के वाय सी तर करायची होती. तर आता ज्यांची ई के वाय सी तर झालेली आहे तर अशांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर त्यामध्ये पैसे जर टाकलेले आहे. तर आता यामध्ये पहिला जो महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमची ई के वाय सी पूर्ण असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला पी एम किसानचा हप्ता ते तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्यानंतर आधार बँक लिंक पूर्ण असलेले म्हणजे तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असणे आवश्यक आहे, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये थेट पैसे आधार लिंक बँक खात्यावर पैसे तर जमा केले जाणार आहे. ज्यांचे पी एम किसानचे स्टेटस पेंडिंग जे काही पेमेंट स्टेटस सक्सेस दाखवत आहे तर अशांना आज प्रत्यक्ष म्हणजे दोन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये एकवीस हप्ता जमा झालेला आहे. त्यानंतर ज्यांची I F C code जे काही अकाउंट त्रुटी नसलेली म्हणजे ज्यांचा I F C code बरोबर आहे तर बरेच बँकांचा I F C code कधी चेंज होतो, त्यानंतर त्यांना अडथळा येऊ शकतो. काही जिल्ह्यात शंभर टक्के लाभार्थ्यांना आज पैसे मिळालेले आहे, म्हणजे वाटप इथं शंभर टक्के वाटप जे आहे सर्व जिल्ह्यात झालेलं आहे. त्यामध्ये ए टू झेड जिल्हे आहेत, संपूर्ण जिल्ह्यांमध्ये नांदेड, लातूर, बीड, नागपूर, जळगाव, तर आतापर्यंत जे काही वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता दोन ते तीनच्या दरम्यान सर्वच ए टू झेड शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होतील. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, तर आता संध्याकाळपर्यंत सर्वच टोटल शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तुमच्या खात्यामध्ये मागं पुढे टाईम होऊ शकतो, त्याला काही हे होणार नाही. त्यानंतर पी एम किसानचे पैसे जमा झाले की नाही तर काय करावे, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये जर पी एम किसानचे पैसे जमा जर झालेले नसेल तर काय करायचं तुम्हाला, तर इथे तीन गोष्टी पाहिजे. त्यामध्ये पेमेंट स्टेटस तुमचं सक्सेस आहे की नाही ते चेक करून घ्या सर्वप्रथम. त्यानंतर तुमचं तिथं जे काही तुम्हाला मंजुरी मिळाली की नाही पी एम किसानसाठी ते चेक करून घ्या. तुमचं पेमेंट होल्डिंग आहे की रिजेक्ट आहे ते तुम्हाला तिथून चेक करायचं आहे. सर्वसामान्यपणे ज्यामुळे पैसे अडकतात त्या म्हणजे ई के वाय सी पूर्ण आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तुमची पी एम किसानची ई के वाय सी पूर्ण नसेल तर ओ टी पी म्हणजे तुम्ही तुमचा आधार नंबरला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे आधारला त्यावरती एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी टाकून तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता. बँक खाते आधारला लिंक नसणे, बरेच जणांचे बँक पासबुकला आधार लिंक नसते त्यामुळे त्यांना पैसे मिळत नाही. बरेच जण चुकीचा I F C code देतात, चुकीचं मिसमॅच माहिती देतात, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होत नाही. समस्या अशी सोडवायची आहे म्हणजे ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर त्यांनी पी एम किसानच्या पोर्टलवरती जा, ई के वाय सीचा जो ऑप्शन दिसेल तिथं ई के वाय सीवरती क्लिक करा. तिथं तुम्हाला ज्यांची कोणाची ई के वाय सी करायचं असेल त्यांचा आधार नंबर टाका. आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक O T P O T P टाका, तर तुम्ही तुमच्या घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील ई के वाय सी करू शकता.
त्यानंतर I F C code चुकलेला असेल किंवा तुम्ही हेल्पलाईन नंबरला कॉल करूनसुद्धा चेक करू शकता. तर आता ज्यांना कोणा पी एम किसानचे हप्ते मिळत नसेल तर अशाने ग्रामसेवक किंवा तलाठी कृषी सहाय्यकाकडे तुम्ही तुमचा अर्ज सादर करायचा की या पी एम किसान योजनेच्या पैसे आम्हाला मिळत नाही, हे प्रॉब्लेम येत आहेत, ते तुम्ही ते सॉल्व करून तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा केले जातील. तर अशा पद्धतीने सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता पी एम किसानचे नवीन फॉर्मसुद्धा सुरू झालेले आहे. पी एम किसानचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.